समजलं? सेकंड, दोन गणित तुम्हाला दाखवलंय, तिसरं गणित हे पहा. आता त्याने गणित दिलं 0.88 भागिले 4, 0.88 भागिले 4. हे बघा, मी 5 गणित सांगतो, त्याच्यातच समजून जायचं. नंतरच्या 50 गणितांकडे तुमच्याकडे चान्स आहे, पण याच्यातच समजून जायचं. सोपं गणितात पॉइंट नाही असे समजावे. किती होईल? शाबास, 88 भागिले. आता याला पॉइंट नाही आहे ना, मग काही घेणं नाही आपल्याला. पॉइंट नाही आहे तर आपण घरून टाकायचं नाही, जसं बेरीज मध्ये टाकत होते, वजाबाकीमध्ये टाकत होते. गुणाकारात टाकला का बळजबरी? गुणाकारात पण आपण बळजबरी टाकला नाही, मग याच्यात पण नाही येतं टाकणार नाही. सगळ्यात पहिले या गणिताचा अर्थ काय आहे? 0.88 चे 4 तुकडे करा. 0.88 चे 4 तुकडे करा. तोंडी येत आहे का? तोंडी येत आहे का? किती रे? 0 पॉइंट येतं का पाहू? येतं का पाहू? झाला तयार. पॉइंट नंतर, पॉइंट नंतर वरती 2 घर आहे तर का 2 शून्य खाली, खाली आहे का? नाही. 4 आहे का? 4 0 4 0, खाली 4 ने भाग दिलाय तर वरती पण 4 दुनी 4 दुनी. आत्ता आत्ता काल जे आपण गुणाकारामध्ये शिकलं की पॉइंट नंतर जर आपल्याकडे घर नसतील तर काय वापरायचा? 0. गणित तयार झालंय आता 22/100. जेव्हाही एका सोबत 1 0 येऊ, 2 0 येऊ, 3 0 येऊ, आपल्यासाठी गणित सोपं होऊन जातं. सोपं कसं होतं की याच्यात जेवढे 0 आहे 1 2 तेवढे घर सोडून पॉइंट ठेवायचा. 2 घर होते ना, 1 2 आणि समोर 0. हे तर आपलं तोंडी बाण आलं होतं 0.22. पण हे सोपं आहे म्हणून तोंडी आलं. सगळेच तोंडी येतील का? कोणा कोणाला समजला पॉइंटचा भागाकार? ऑलमोस्ट सगळ्यांना समजला आहे, 1-2 जण सोडून. पण अजून आपले 3च गणित झाले ना. चौथं पहा, चौथं पहा, 345 भागिले 0.3, 345 भागिले 0.3. काय झालंय गणितात? वरती पॉइंट नाही आहे, खाली पॉइंट आहे. असं जरुरी नाहीये की वरती पण पॉइंट पाहिजे आणि खाली पण पॉइंट पाहिजे. पहिले वरती पॉइंट देईन मग खाली पॉइंट देणार नाही. खाली पॉइंट दिला तर वरती पॉइंट देणार नाही. आणि त्याला वाटलं की दोन्हीमध्ये पॉइंट दिला पाहिजे तर दोन्हीमध्ये पॉइंट देईल. आपल्याला आपली स्टेप तीच ठेवायची. गणितात पॉइंट नाही असे समजावे, जसाच्या तसा 345. खाली खाली किती घेशील भाऊ? शाबास. पॉइंट नंतर वरती काही आहे? खाली काही येणार नाही. पॉइंट नंतर खाली काही आहे? 1 आहे तर 1 0 वरती. बस भाग द्यायचा सोपा सोपा. 3 आहे का?
चार आहे. तीनापेक्षा लहान, चारापेक्षा लहान संख्या तीन आहे का? एक उरला. टोटल झाली तीना पाचे आणि तीन शून्य. उत्तर 1100. पण आला का पॉइंट मध्ये? नाही. म्हणजे काही गणितांचं उत्तर पॉइंट मध्ये येईन, काही गणितांचं नाही येणार. समजतंय का? काही गणितांचं पॉइंट मध्ये येईन, काहींचं नाही येणार. स्टेप पहिली लक्षात आली? स्टेप पहिली काय करायची आता पहा. हे गणित लिहिलंय, या गणितात खाडाखोड केली का? बरोबरची खून मारली आणि पुढे घेतलं, म्हणजे हे प्रॅक्टिस साठी भेटेन. दुसरं आपल्याला हे बी समजेन की याच्यात एक पॉइंट आहे. इथे जर तुम्ही सोडवलं डायरेक्ट तर मग तो पॉइंट खोडावा लागेल. परत आपल्याला समजणार नाही किती पॉईंट, किती घर होते पॉईंट नंतर. इथे पॉईंट नंतर एकच घर येते. पोलीस भरतीच्या पेपरमध्ये चार चार घर येतात पॉईंट नंतर. मग काय करणार आपण? तर सिंपल आहे, पहिले गणिताला हात लावायचा नाही, बरोबरची खून मारायची, बिना पॉईंटचं लिहायचं, त्याच्यानंतर पॉईंट दिसतो, खालचे घर वरती, वरचे घर खालती, आणि मग आपला आपला सोपा भागाकार, जो साधा भागाकार आपला झालाय तसा. ठीक आहे, घ्या एक गणित तुमच्यासाठी देतोय, सोडवा. एक गणित तुमच्यासाठी देतोय, सोडवा. 2.25, 2.25, 2.25. हा काटत तर नाही ना ईशान? एक वेळा पाहिजे नाही. हा इकडे कोपऱ्यात नाही जाते ना, इथपर्यंत आहे ना? आहे ना? हा बस मग इथंच घेतोय मी. 2.25 भागिले 1.5 झाला असेल. चला पहा, 2.25 भागिले 1.5, 2.25 भागिले 1.5. सगळ्यात पहिले तर मला पाहिजे की किती लोकांचं उत्तर झालंय, किती लोकांचं उत्तर झालंय. झालं नाही? नाही, पाडापाटणी. काय करायचंय पहिली स्टेप? हा, पॉइंट काढून लिहून टाकायचं. पॉइंट नाही असं गणितात समजून लिहून टाकायचं. किती लिहायचं भाऊ? मग तोच बोलीन फक्त. 200 भागिले 15. आता काय करायचं पुढे?
दोन नंबरची स्टेप आहे. आता गणितात पॉइंट नंतर किती घर आहे? तोच बोलीन फक्त. पॉइंट नंतर किती घर आहे? किती घर आहे? कोणते दिसताय तुला? मला तर एकच दिसतोय. दोन कुठे दिसताय? मला तर एकच दिसतोय. पॉइंट कुठे? पॉइंट गणितात, या गणितात किती पॉइंट दिसताय तुले? एकच दिसतोय. मग तू फुटकाय आहे, तू फुटकाय. मागे शेवटचा, या गणितात किती पॉइंट दिसताय भाऊ? पॉइंट, पॉइंट, पॉइंट दोन दिसताय सर. हा एक आणि हा एक दिसतोय. ह्या पॉइंट नंतर हा वरचा पॉइंट, हा खालचा पॉइंट. किती गणितात किती पॉइंट दिसताय? एक वरचा पॉइंट, एक खालचा पॉइंट दिसताय सगळ्यांना? एकदम लहान पोरांसारखं शिकवतोय. पॉइंट बी दिसता नाही. हा एक पॉइंट, हा पॉइंट नंबर 2. ह्या रेषेच्या वरती जो आहे त्याला म्हणतो आपण वरचा पॉइंट, आणि या रेषेच्या खाली जो आहे तो दोनच पॉइंट राहतील, एक वरचा पॉइंट, एक खालचा पॉइंट. हा वरचा पॉइंट दिसतोय का भाऊ? उभा आहे, वरचा पॉइंट दिसतोय. त्या पॉइंट नंतर किती अंक दिसताय? दोन अंक दिसताय सर, एक, दोन. तर ह्या वरच्याचे झिरो खाली आणि या खालच्याच्या झिरो वरती. वरती दोन होते म्हणून दोन शून्य ठेवले, खाली एकच आहे म्हणून एकच ठेवला वरती. बस, आपलं गणित रेडी झालं. आपलं गणित आता रेडी झालं. येत आहे आपल्याला भाग द्यायचा. आता दोन न जाईन का? जातोय. हा, झिरो झिरो आहे ना, दोन न जातोय ना? पण क्लिअर क्लिअर समजतंय. शून्य शून्य तर पाच न देऊ ना. क्लिअर क्लिअर दिसतंय ना? शून्य शून्य तर दोन न कशाला स्पीड वाढवायचा? सॉरी, दोन न कशाला आपला टाइम वेस्ट घालायचा? डायरेक्ट पाच न देऊ ना. पाच न द्यायचा. पाच न देण्याच्या अगोदर हे बी समजतं की 15च्या पाड्यात 225 येतो. मग जो हुशार असेल थोडा एक 15 न देईन. देईन का नाही? हे पाय, 15 एक सात उरले, 15 पाचे खतम. पण सर, 15चा पाडा पाठ नी, पाच न देऊ, जाऊ दे. एक झिरो खाली गेला, एक झिरो वरती गेला. गणित तयार झाला, 225 भागिले 150. सर, मी रोज पाडे लिहितो, हा पाडा तर रोज लिहितो. 25चा पाडा या, 25 सक, 25 सक आणि 25 नम 200. पहा केवढं सोपं झालं. काय झालं? 9 भागिले, 9 भागिले, या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात सर? तीन दुनी आणि तीन त्रिक, तीनाचे दोन तुकडे, 3 रुपयाचे दोन तुकडे, तर एक तुकडा दीड. कसा लिहिणार? झालं.
झालं. दुसरी स्टेप. हे नाही समजलं तर पुढचं पाय. पाच न देऊ आता. किती ना? बिना पॉइंटचा लिहिला. टोटल झाली 225 भागिले 15. पॉइंट नंतर दोन झिरो खाली, खालच्याचा एक झिरो वरती. गेला गेला. पाच त्रिक 5, शून्य, पाच चोक, दोन उरले. पाचा पाचा, हा, 45, 30. कितीचा पाडा रे? क्लिअर दिसतो यार. 15 दुनी, 15 त्रिक, 3 रुपयाचे दोन तुकडे. आता 3 रुपयाचे दोन तुकडे सगळ्यांना समजलं पाहिजे. दीड दीड रुपया आला, 1.5 रुपया. उत्तर आलं 1.5. कोणाकोणाचं 1.5? Very good, very good. कारण आपले पाचच गणित झाले आणि तेवढ्यात तुमचे उत्तर यायला सुरुवात झाली. येतील उत्तर? उत्तर येतील का? देऊ पुढचं गणित. आता दोन गणित देतोय. आता किती गणित देतोय? दोन. सोडवा. दोन गणित दिलेले आहे. चला, पटापट पटापट सोडवा. आरामशीर बरं का, कारण याच्यावरच्या पदावल्या सोडवायच्या आपल्याला. तर सगळं आता एकदम धीरे धीरे घेतोय. पॉईंटची बेरीज झाली, पॉईंटची वजाबाकी झाली, पॉईंटचा गुणाकार झाला. आज पॉईंटचा भागाकार एंड होऊन जाईल. उद्या अपूर्णांकांची बेरीज, अपूर्णांकांची वजाबाकी, अपूर्णांकांचा गुणाकार, अपूर्णांकांचा भागाकार. पटापट पटापट चला. तुम्ही उठा, दोघं गाडी बसा रे. हा, तू अडीच थांब. तू ये इकडे. तू काय पुढे याच्यापाशी बस. तुझी शानाडी सर तिकडे. हा, ते तिकडे बस.
रुपेश ना? रुपेश, झाला का भाऊ? काही प्रॉब्लेम? उत्तर सांगू? चला, लक्ष द्या सगळ्यांनी, सगळ्यांनी लक्ष द्या. बिना पॉइंटचा लिहायचा 216. याच्यात तर पॉइंटच नाही, काही पॉइंट नाही. बोलण्यामध्ये बी काही पॉइंट नाही ना मग. याच्यात जर पॉइंटच नाही तर बोलण्यात बी काहीच पॉइंट नाहीये. पॉइंट नंतर दोन घरं वरती, दोन शून्य खाली. येडा माणूस बी सांगेल किती ना भाग जाईल, किती ना भाग जाईल. अरे घन लिहिता येईल रोज. सहाचा घन किती आहे? आहे का नाही? रोज बेचे पाडे, 11चे पाडे, 21चे पाडे, वर्ग, घन, ABCD, हे सहा कामं करायचे रोज. म्हणजे आपल्याला समजेल की कोण कोणाच्या पाड्यात येतोय. सहा एक सहा, शून्य सहा, शून्य, साईन त्रिक, उरले झाले सहा सहा 36 छेद पॉइंट नंतर हे बाहेर एक दोन, किती शून्य आहे खाली? तर उजव्या बाजूने एक दोन पॉइंट ठेवला आणि शून्य. गणिताचं उत्तर आलं 0.36. चुकलं? बरोबर आहे ना? नाही समजलं दुसरं घे. 343 भागिले 0.7. 343 चा सहाच्या तसा भागेला 7. पॉइंट नंतर वरती काही आहे? तर खाली काहीच येणार नाही. पॉइंट नंतर खाली काही आहे? आहे, एक घर आहे, तर झिरो वरती. साताचा घन, साताचा, सात चौक, उरले 63 झाले. सात नम आणि सात शून्य. उत्तर पाहू. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का सांगा. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? चलो, पुसू, पुसू का? तीन गणित देतोय आता, हा, सोडवायचे. चलो या. व्यवस्थित सोडवा.
पॉइंटचा भागाकार करत असताना गणितात पॉइंट नाही असे समजावे. बरोबरची खूण करून सगळ्यांनी मग ते लिहून टाकायचं. 2590 भागिले 50, बिना पॉइंटचं लिहून दाखवतोय. 616 भागिले 6 आणि हा होईल 24072 भागिले 40. चेक करा तुमचं चुकलंय का काही. गणितात पॉइंट नाही असे समजावे. डोळे व्यवस्थित आहे सगळ्यांचे? हा, मग बिना पॉइंटचं लिहून टाकायचं त्याला. लिहिलं? बिना पॉइंटचं लिहिलं का? लिहिलं नसेल तर लिहा. बिना पॉइंटचं लिहा. लिहिलं सगळ्यांनी? लिहिलं का? बिना पॉइंटचं लिहिलं का? चला वरती पहा मग आता. वरती आहे का रे पॉइंट? वरती आहे का पॉइंट? मग झिरो खाली जाणार नाही. खाली आहे का? दोन आहे सर. किती आहे? तर त्याचे झिरो, वरच्याचे झिरो खाली, खालच्याचे वरती. वरती नाहीच आहे म्हणून काही झालं नाही. झालं गणित तयार. गणित तयार झालं. इकडे पॉइंट नंतर दोन घर, पॉइंट नंतर वर तर झिरो, पॉइंट नंतर तीन घर तर झिरो, हे तीन. पॉइंट नंतर दोन घर खाली आहे तर दोन झिरो वरती. वरती तर काहीच नाही. पहा, चेक करा तुमचं असंच झालंय का? झालंय. बस मग इथपर्यंत पोहोचले म्हणजे संपलं गणित, सोपं होऊन जातं. मग करू. एक झिरो गेला, एक झिरो गेला, पाचा एक, पाचा पाचा, पाचा एक, उरले पाचा आठ आणि पाच शून्य. पहिल्या गणिताचं उत्तर 5180. पहिल्या गणिताचं उत्तर 5180. इकडे क्लिअर क्लिअर समजतंय? सहा एक, सहा शून्य, सहा शून्य. काय झालं? ऐका, हेच पाहायचंय तुम्हाला. जर तुम्ही वरती दोनाने भाग दिला, तीनाने भाग दिला किंवा शून्य कट केले तर काय होईल? आपल्याला सोपं गणित कोणाचं होतंय? 100. समजतंय का? आता पण वरती सहा भाग जाईन का? हे पाहायचंय पहिले. जात नाहीये, नाही जाणार. 600 ना?
किती न द्यायचा? दोनाने. एक, दोन, एक, दोन. आता गणित उरलाय आपल्याकडे 6160 भागिले 6. सहाने भाग जातोय का? सहाने भाग जातोय का? नाही जाते. मग किती द्यायचा? बेत्रिक, बेत्रिक. तीनाच्या पाड्यात एक येतो का? शून्य. बेआठी आणि बे शून्य. इकडे आले आपण 3080 भागिले 3. 3080 भागिले 3 आले का? बस तीन न भाग द्यायचा. तीन एक, तीन एक, शून्याचा, तीन दोन्ही, उरले 20 झाले त्या. तीन सक, उरले तीन सक, 1026.6. सहा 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 तो कॉपी होत चालेल. 66च्या पुढे पण पुढे सहा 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 कॉपी होत चालेल. समजतंय? आलं? कोणा कोणाचं आलं? हे आलं का? आलं ना? तिसरं सोपं होतं. एक झिरो गेला, एक झिरो गेला, चार सक, चार शून्य, चार एक, तीन उरले, चार आठ आणि चार शून्य, 60,180. तिन्ही गणितांचे उत्तर झाले असतील. ठीक आहे, बंद.